ठाणे जिल्ह्यातील रिक्षाचालक पुढे जाऊन राजकीय नेते होतात हे आतापर्यंत अनेकदा दिसून आलंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रताप सरनाईक, आमदार गणपत गायकवाड हे पूर्वी रिक्षाचालक होते. नंतर ते राजकारणात सक्रिय झाले. आता यात आणखी एक नेत्याच्या नावाची भर पडली आहे, ती म्हणजे भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे. badlapur आतील एका कार्यक्रमात त्यांनी आपण आधी रेमंड कंपनीमध्ये नोकरी करायचो, रिक्षा देखील चालवली असे सांगत मी आगरी, मराठी आणि हिंदू असल्याचा अभिमान आहे असं सांगितलं. बाळ्यामामांचा हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. badlapur मध्ये काय म्हणाले बाळ्यामामा?
माझ्या आयुष्यात देखील सांगतो, मी देखील रेमंडला नोकरी देखील करायचो, रिक्षा देखील चालवली, परंतु 90 ते 96 रेमंडची नोकरी केल्यानंतर मी त्यावेळेस त्या परिस्थितीत नोकरी सोडली आणि छोटा मोठा व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आणि समाजातील वरिष्ठ ज्यांनी ज्यांनी आयुष्यात मला मार्गदर्शन केलं, ज्यांचा ज्यांचा आशीर्वाद लाभलं आणि म्हणून आज आपल्यासमोर एक आपल्या समाजाचा खासदार म्हणून मी उभा आहे आणि याचं सगळं श्रेय मी खास करून समाजातील व्यक्तींना देईन. मी जरी समाज जात भेद मानत नसलो तरीसुद्धा पहिल्यांदा मी आगरी आहे, मी मराठी आहे, मी हिंदू आहे याचा मला अभिमान आहे. परंतु
मी रेमंडमध्ये काम केलं, रिक्षा देखील चालवली. 1990 ते 1996 रेमंडची नोकरी केल्यानंतर मी त्यावेळेस त्या परिस्थितीत नोकरी सोडली आणि छोटा मोठा व्यवसाय चालू केला, रिक्षा चालवली. त्या व्यवसायाच्या माध्यमातून आणि समाजातील वरिष्ठ ज्यांनी ज्यांनी आयुष्यात मला मार्गदर्शन केलं त्यांचे आशीर्वाद घेतले. त्या व्यवसायाच्या माध्यमातून आणि समाजातील वरिष्ठ ज्यांनी ज्यांनी आयुष्यात मला मार्गदर्शन केलं त्यांचे आशीर्वाद लाभ आणि म्हणून आज आपल्यासमोर आपल्या समाजाचा खासदार म्हणून मी उभा आहे. मी जरी समाज, जात, भेद मानत नसलो तरी सुद्धा पहिल्यांदा मी आगरी आहे, मी मराठी आहे, मी हिंदू आहे याचा मला अभिमान आहे, असं बाळ्यामामा म्हात्रे म्हणाले.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.